आपण पाहता SHEGAON LIVE news channel.
नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये स्वागत आहे. पीक विमा, सोयाबीन दरवाढ, कर्जमाफी तसेच विविध शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी उद्या होणाऱ्या मुंबई येथे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रात्री बुलढाणा जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना व कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे.
सोयाबीन कापसाची दरवाढ, पीक विमा, सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी, इतर काही मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई येथे आंदोलन होणार आहे. त्याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आम्हा शेतकऱ्यांना, या जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांना पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी रात्री 12:30 वाजता माझ्या सातळी येथील निवासस्थानावरून अटक करण्यात आलेली आहे. खरं तर आम्ही शेतकऱ्यांसाठी लढणारे लोक आहे आणि शेवटपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसाठी लढत राहू. अशा किती जरी अटक आम्हा शेतकऱ्यांना जर या ठिकाणी झाल्या तरी आम्ही आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसाठी लढत राहू. जय हिंद, जय Maharashtra.